आम्ही काही बोलत नाही.
त्याच्यावरती आम्ही होळकरबद्दल कुठे सांगितलं?
होळकरचं काहीच बोलत नाही आम्ही. त्या बाहुल्याने कोणी केली आहे ना त्याच्यावर करा.
ज्यांनी केलं त्याच्यावरतीच करा. त्याला तरी काय वाटलं कुणाच्यामुळे झालं तो तर सांगाल ना साहेब, कुणी करायला लावलं, जर तो तर मालक कोण आहे, काय कोण करतोय सगळं सांगाल तो.
त्याच्यावर करा मग. दंगलचं बी सांगा ना तो.
त्यामुळं आमचा बाकी हे सगळे जे काही विषय आहेत ना हे कोर्टाला ठरवू द्या, आपण नका त्याच्यात लक्ष घालू नका बिलकुल.
करतो म्हणले.
काय होतं मग तुम्ही म्हणता त्याप्रमाणे मग ब्लेम होतो, मग हे होतं, मग आता ह्याच्यामुळे साहेब असे आरोप होतात ना आता पुण्यामध्ये.
अहो तात्या ऐका की, माझं काय मत आहे, दोघांचे दाखल करा.
तर तुमचा हेतू मग चांगला आहे साहेब.
नाही, दोघांचे दाखल करा म्हणले ना तुम्ही.
हा,
मी बोललो
नाही साहेब,
सर, आम्ही पुन्हा म्हणतो सर, अतुल भाऊलीची मागणी, तो गुन्हा दाखल करा.
नाही. ऐका दादा, झाला. अहो ऐका ना, मी काय सांगितलं, मी एका मिनिटात सांगितलं, तुमच्या माहिती करता सांगतो की ह्यांना मी पहिल्या
ते सांगताना करतात ना
नाही
दिवशी आल्याला मी कुणाला मदत केली असं तुम्हाला वाटतं वकील साहेब?
नाही, तुम्ही आम्हाला चांगला सल्ला दिला, कायदेशीर सल्ला दिला, तो विषय नाही.
नाही नाही नाही, कायदेशीर पण सोडा, मी
विषय संपल ना साहेब,
हा.
करतो म्हणलं ना
विषय संपल.
काहीच नाही. हा,
तात्या, करतो म्हणलं, काय विषयच नाही.
आजच्या आज विषय
करतो म्हणलं.
मी करतो, मी वरिष्ठांशी मला
संपून जाईल. मग तुम्ही डोक्याला ताप नको, माझ्या डोक्याला ताप नको.
वरिष्ठांना बोलतो आणि करतो.
मला एक गोष्ट फायनल सांगायची.
आता नका काय सांगू, आता तुम्हाला काय सांगायचं ना, ऑन पेपर द्यायचं.
ऐका ना, आता वरिष्ठ बोलू त्याच्यावर गुन्हा दाखल होईल साहेब. ज्यांनी चोरले त्याच्यावर आहे का नाही?
ऑन पेपर तुम्ही दिली का नाही फिर्याद?
हा, दिली. सिंपल फिर्याद आहे आमची, काहीच नाही.
म्हणजे आज गुन्हा दाखल करतील.
अहो ताई,
ऐका ना थोडं.
3 दिवस घरी नाही गेला,
अहो सर, 5 दिवस झाला आम्ही
नाही नाही,
मी नाही घरी गेलो 3
बसलोय.
5-7 दिवस झाले
दिवस.
ऐका ना, आमची एकच रिक्वेस्ट आहे.
आम्ही तिथंच आहे ना साहेब, आम्ही पण तिथंच आहे ना.
आज आम्ही 5 दिवस झाला तिथं बसलोय.
काय लेकरा बाळाचं
प्रशासन सगळं बघत आहे, आम्ही काय उगाच बसलेलो नाही. आमचा एकच मुद्दा आहे की जो गुन्हेगार आहे त्याला तुम्ही त्याची नोंद घ्या ना. तुम्ही कंप्लेंट पण घेत नाही, त्याच्यावर गुन्हा पण दाखल करत नाही. जागेचा व्यवहार हा बाजूला राहू द्या. आम्ही जागेसाठी वाद करत नाही, जागेसाठी बसलेलो नाहीये.
आमच्या महात्म्याच्या मूर्त्या
विहारात जे विटंबना झालेली आहे बुद्धांची, बाबासाहेबांच्या फोटोची, त्या समाजासाठी आम्ही फक्त लढतोय. बाकी आम्हाला व्यवहार जागेचा आणि जमिनीचा काही घेणं देणं नाहीये.
हे सुद्धा त्यावेळी तुम्हाला हा विषय कळावा, ते सुद्धा विषय कोर्टात लावा.
जो गुन्हेगार आहे तुम्ही त्याला तुम्ही हे करा ना, त्याची शिक्षा द्या ना तुम्ही. भले तो आमचा असू द्या किंवा
जागा जमिनीचा विषय असेल तर
हा, आपण काय
दुसरा कुणी असू द्या,
ते लक्ष घालणार नाही बघा. पहिल्यांदा मी सांगितलं, जागा जमिनीचा विषय असेल, भावबंदकी असेल, तुम्ही तुमचं बघा.
तुम्ही त्याची नोंदच घेत नाही. तो अफाट फिरत बसलाय, फिरतोय तो खुशाल. आम्ही तिथं बसले. आमची एवढीच मागणी आहे की तुम्ही फक्त त्याला त्याच्यावर गुन्हा दाखल करा, बस. बाकी आमचं तुमच्याकडे व्यवहाराचं काय नाहीये ना, जमिनीचं आम्ही भांडत नाहीये. होळकर असू द्या नाही तर बहुले असू द्या, आम्हाला काही त्याचा संबंध नाहीये. आम्हाला फक्त गुन्हेगाराला शिक्षा व्हावी हाच आमचा फक्त हेतू आहे, बस.
त्याचे हात बळकट होतील, उद्या काही पण करेल.
आज जर त्याने ही गोष्ट केली, उद्या कोणी करेल बसू, भले पोटचं मूल असू द्या नाही तर कोणी पण असू द्या.
मग
विषय शेवटी समाजाचा आहे ना, आम्ही त्याची तळमळ करतोय. बाकी आम्हाला याच्याशी काही घेणं देणं नाहीये. पण तुम्ही सगळं फिरून त्या जागेच्या जमिनीच्याच व्यवहारावर येत आहे की ही कुणाचा सातबारा, तो कुणाचा सातबारा. ते काय करायचंय? जे बाळाला जन्म दिलेली आई आहे तीच प्रूफ झाले डीएनए टेस्ट मध्ये, तर बाकीचा पंचनामा करायची गरजच नाहीये ना.
Yes yes.
एवढीच मागणी आहे की त्या गुन्हेगाराला आजच्या आज तुम्ही आमची कंप्लेंट घ्या, काय आहे ते आमच्या पण माणसाला तुम्ही हे करा आणि दोघांचं काय आहे तो निर्णय घेऊन तुम्ही क्लिअर करा ना. बस आमची एवढीच तळमळ आहे. आम्ही हेच 5 दिवस झाला आम्ही हेच वाट बघतोय. आज तात्या आलेत म्हणून आम्ही आज इथपर्यंत आलोय, नाहीतर आम्ही आजपर्यंत चौकीपर्यंत पण नाही आलेलोय.
काय साहेब, यांचा बी वेळ जातोय. गेली 7-8 दिवस तिथे बसले आणि जेवणाचे वांदे तिथे, सगळे पाण्याचे
5 दिवस झाला आम्ही मुलं बाळ घेऊन तिथं बसलेलो आहे साहेब. आम्हाला
आपलं काय नाव आहे?
वांदे, सगळे प्यायला पाणी आणायचं म्हणलं गावात जावं लागतं, लय अवघड आहे.
काय तुम्हाला त्रास द्यायचं काय हे नाहीये.
ते आलेत ना, स्वतः आले.
करतो
समाजाच्या पलीकडं
करतो नाही, घ्या ना म्हणा, नोंद करून घ्या लगेच,
झालं झालं ना दाखल,
झालं.
आमच्या समोरच घ्या नोंद करून.
समाज, एक मिनिट, एक मिनिट थांबा.
दाखल करायचं झालं का?
समाजाच्या पलीकडं बाबासाहेब आंबेडकरांची मूर्ती आहे.